सर्वांना नमस्कार, जय शिवराय. परभणी येथे काही दिवसापूर्वी मोदीजींच्या सभेनंतर सोशल मीडियावर मी विकासाबाबत माझं मत व्यक्त केलं होतं. हा व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिलाच असेल. याबाबतीत थोडंसं स्पष्टपणे अजून बोलायचं आहे. देशपातळीवर विकासामुळे मी पहिल्यापासूनच मोदीजींना पसंत करतो. त्याचप्रमाणे आदरणीय बोर्डीकर साहेब व बोर्डीकर परिवार यांचा मी हितचिंतक आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आदरणीय बोर्डीकर साहेब हे स्वाभिमानी आणि कणखर नेतृत्व असलेले नेते आहेत आणि बोर्डीकर साहेब हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन वैयक्तिक संबंध जोपासतात, पाळतात. तसेच जर आपल्या जवळच्या माणसावर एखादा कठीण प्रसंग आला तर तसेच गरजू नागरिकांना ते अशा कठीण प्रसंगात साथ देतात आणि अशा काही कारणामुळेच मी बोर्डीकर साहेब यांचा हितचिंतक आहे. असो, तर सोशल मीडियावर मी जे माझं मत व्यक्त केलं होतं तर ते विकासावर केलं होतं आणि तो जातीचा विषय नव्हता हे मला स्पष्टपणे सांगायचं आहे. आणि जातीवर बोलायचंच झालं तर आमच्या संपूर्ण मराठा परिवाराचे जरांगे पाटील हे कुटुंब प्रमुख आहेत आणि बऱ्याच वर्षानंतर किंवा पहिल्यांदाच जरांगे पाटलाच्या रूपानं आम्हाला मराठा समाजाला एक चांगलं नेतृत्व, व्यापक काम करणारं आणि प्रामाणिकपणानं काम करणारं नेतृत्व मिळालं आहे. तर महाविकास आघाडीचे संजय उर्फ बंडू जाधव असो किंवा महायुतीचे महादेव जानकर असो, दोघांपैकी कुणीही निवडून आल्यानंतर त्यांनी सर्वांगीण विकासासोबतच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी प्रयत्न करावेत आणि मराठा समाजाचे प्रश्न सोडवावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.